सो आज आमच्या या ठिकाणी आज आमचा वाढदिवस, म्हणजे सो आमचे पंढरीनाथ ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि सो आज आम्ही अ, Om insurance office मध्ये सो सेलिब्रेशन करतोय, साजरा करतोय. या ठिकाणी बऱ्याच प्रकारे खूप सर्व आमचे फ्रेंड्स या ठिकाणी आलेले आहेत. हा सर, या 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 या, सॉरी सॉरी. सो आता आम्ही सेलिब्रेशन करतो या ठिकाणी. केक कटिंग करून आम्ही पुढचा कार्यक्रम आम्ही चालू करू. या ठिकाणी खूप जास्त बोलत असते, खूप जास्त बोलत असते, काय काम
चला, आले सगळे?
हो सर, आले आले सर. सर सर चालू करूया आपण.
चालेल ना?
सो
बर्थडेचं सेलिब्रेशन करण्याच्या अगोदर एक दोन अनाउन्समेंट होत्या. अं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादामुळे किंवा शुभेच्छांमुळेच काल आमची चार दिवसाची टूर व्यवस्थित परिपूर्ण झालेली, सफल झालेली आहे.
मस्त मस्त सर, मस्त सर.
तर सगळ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, सगळ्यांच्या अ, उत्तम उत्कर्षासाठी आपण तिकडे अ, गाराणा घातलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं की टीम साळुंकेसाठी जेव्हा मी पावती जेव्हा देणगी दे- देत होतो, तेव्हाच मला तिथून सांगण्यात आलं की तुम्ही जाऊ शकता पुन्हा एकदा दर्शनाला. तर एकदम मी जवळून दर्शन झालं.
मस्त, मस्त.
टीम साळुंकेचं जेव्हा अ, देणगी देत होतो तेव्हा. अ, तर तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा होत्या म्हणूनच ते शक्य झालं.
मस्त, मस्त, सर.
तर तिथून आणलेला प्रसाद आपण आतमध्ये केबिनमध्ये आम्ही उपलब्ध नसल्यामुळे आज त्याने तो सेलिब्रेट करण्याचं ठरवलेलं आहे. तर पंढरी, आपण पंढरीला शुभेच्छा देऊया जोरदार टाळ्याने. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. पंढरीबद्दल अं, बोलायचं झालं, गेली अठरा वर्ष आपण बोलतोय आपण पंढरीबद्दल. अं, पंढरी अं, मुळे मग काय काय लोक असतात, काही लोकांमुळे देशाचं नाव मोठं होतं किंवा काय काय लोकांमुळे टीमचं नाव मोठं होतं. त्याच्यातलं एक पंढरीचं नाव आहे. पंढरीमुळे आपल्या टीमचं नाव खूप मोठं झालेलं आहे. तर अं, ह्या याच्या पंक्तीमध्ये खूप जणांनी या आणि खूप जण आल्यामुळे आपलं नाव अजून मोठं होईल, तर याचा हातभार लागेल. कारण अं, पाच वेगवेगळा सी एम डी क्लब असलेला
केलाय त्यांनी. एक पंढरी पहिल्यांदा गाठली आपल्या ह्याच्यात त्याने आणि त्यांनी ते मेंटेन ठेवलेलं आहे. त्याचा जरी रोज जरी कमी असेल सध्या, पण त्याने ते एवढी माणसांना सर्व्हिसिंग द्यायचं, हे करायचं आहे. आणि पंढरीकडून नाही म्हटलं तर बरेच जण शिकले आहेत, त्याच्याकडे गेले नाहीत. तर आमच्यासारखी साधी माणसं पण त्याच्याकडे शिकले की पंढरी करू शकतो, मी काहीतरी करू शकतो. पंढरीकडे शिकणार तर बरोबर. आणि असं असूनही तो अजून डाऊन टू अर्थ आहे. हे सगळ्यात मुख्य आहे.
हे सगळ्यात महत्त्वाचं.
सगळ्यात मुख्य त्याचं अजूनही तो तसाच आहे.
पाचपाखाडीच्या ऑफिसाच्या बाहेर जी हे लागायची, हॉल ऑफ फेम.
काय लागायची?
Hall of fame.
अच्छा,
होतो तेव्हा जेव्हा निघताना मी विचार केला होता की यांना कधीतरी भेटेन मी. तो त्याच्यानंतर मग ह्या ऑफिसला आलो, शिफ्ट झालो आणि त्याच्यानंतर मग जर सरांनी सांगितल्याप्रमाणे एकदा दोनदा मी तुमच्याशी कॉर्डिनेट पण केला, आपण बोललो पण की सर कसं काम करतोय, काय करतोय. आणि जर आज हा बिझनेस आहे, जर ही काही मंडळी आहेत माझ्यासोबत, म्हणजे यशवंत सर, भूषण सर, त्याचप्रमाणे हे जे काही आज आहे त्याचं श्रेय सर, अमोल सर आणि त्याच्यामध्ये जो वाटा असेल तो तुमचाही आहे की तुमच्याकडे बघून ते इन्स्पिरेशन मिळालं आणि कायम करत राहिलो. तो ह्याच्यापुढे पण करेन, तुमच्याबरोबर यायचा प्रयत्न करेन, पोचायचं नाही पण यायचा प्रयत्न करेन.
लाख लाख शुभेच्छा. असा दिवस जात नाही की आमच्या दोघांचा फोन होत नाही, पण चर्चा तीच असते, स्टार बरोबर असते, कसं काय आपण करू शकतो. आपण बरेच काही वाक्य इथं लिहिलेली आहेत, ती सगळी त्याच्यासाठी सार्थ आहेत. कारण टीम साळुंखेचं जेव्हा जेव्हा नाव येईल तेव्हा तेव्हा ठाकरेचं पण नाव येणार आहे, हे ह्याचा मला अभिमान.
कोण आहे का?
किती वाईट.
के लिए आज का बर्थडे के लिए हम अ, टीम सालुंखे की तरफ से शुभेच्छा देते हैं. और मुझे आज एक चीज़ कल से याद था कि कल मीटिंग में जाना तो मुझे पंढरीनाथ ठाकरे के लिए मुझे क्या बोलना है मुझे.
तेव्हा जेव्हा माझा फर्स्ट फॉर्म मी भरलेला आहे, मग तुम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन मला एक्सप्लेन केला. माझी पहिली व्हिजिट तुम्ही पंढरीनाथ सोबत करून दिलेली त्या ऑफिसमध्ये, तर तेव्हा
तिथून डायरेक्ट आजपर्यंत ये लगेच मधला प्रवास नको करू.
व्यक्तिमत्व असं म्हणजे बघता क्षणी त्याच्याकडे असं वाटतं की नाही बाबा, खूप नॉलेजेबल माणूस आहे. खूप कमी शिकलाय, पण त्यातून पण त्यांनी जी प्रगती केलेली आहे तर ते आमच्यासारख्या सर्वसामान्य एजंटसाठी खूप मोठी गोष्ट आहे म्हणजे.
आणि छान काम करतो, संयमी आहे आणि शांत आहे आणि कामात पूर्ण एकाग्र आहे. अं, बदलला तो भरपूर, म्हणजे जसा पहिले सुरुवातीला तसा नाही येतो, पण अं, वाखाणण्याजोगे आहे. म्हणजे त्याचा त्यांनी कामाचा जो काही स्पीड आहे तो काही कमी केला नाही आणि एक कोटी, सव्वा कोटी, दीड कोटी, दोन कोटी असा चांगला प्रवास चालू आहे. आणि आमची खरंच मागणी आहे की अं, तो आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं, जसं कीर्तिबाई लीड घेतात पुढे की अं, सबको काम करना चाहिए आगे.
तीन चार महिन्यामध्ये त्याची पंचवीस हजार किलोमीटर गाडी चालली होती. तुम्ही विचार करू शकता ते किती लेवलचं त्यांनी काम केलंय. सक्सेस एवढं सोपं नाही. त्यांनी जे केलंय त्याला सलामच आहे खरंच. पाच वेळा कन्स्ट्रक्शन केलं आणि तुला अजून याच्या पुढे चांगला बिझनेस व्हावा यासाठी शुभेच्छा.
Happy birthday. पंढरीबद्दल बोलायचं झालं तर इन्शुरन्समधला आपल्या स्टारमधला एक रोल मॉडेल झाला आहे. म्हणजे एक अ, म्हण असतं ना की meet more people, meet more and more, ते फक्त आणि फक्त पंढरीनेच केलं म्हणून त्याचं यश मला असं वाटतं जास्त त्याला मिळालं आहे. कारण इथे बरेच मोठी नावं होती, पण एक आपल्यामध्ये एक म मिथ, तर मिथला मराठीत काय म्हणतात मलाही नाही, मिथ असतं ते त्यांनी बोलतात ना की ते सगळ्यांच्या डोक्यातनं काढून टाकलंय की एज्युकेशन आणि नॉलेजेबल असलं पाहिजे तरच वरती माणूस जातो, तसं काही नाही. जर तुम्ही काम खरोखर मेहनतीने केलं तर माणूस कुठच्या कुठल्या लेवलला जाऊ शकतो. तर परत तुला ते जाण मी सक्सेसफुल आहे.
हे मध्येच बंड
अं, हे हे जे आहे ना, हेच हेच मेन याचं काय त्याला युनिक सेलिंग पॉइंट आहे.
बाई आहे ना.
हे मी मिलन आणि ते मी मिलन. हे जे आहे ते चलतंय नाही. चलतंय.
बरोबर आहे.
पिकनिकचे जागरण मास्टर म्हणजे काय सांगा जरा.
सर, रात्रभर बसून एन्जॉय करणार.
म्हणजे पंढरी ठाकरे.
म्हणजे रात्रभर तो सगळ्यांना जो ज्ञान जो देतो ना, ते फळ असतं.
हा. ज्ञान माझं.
आगरी समाजाचे सम्राट. आमच्या तर टीम साळुंके मध्ये तर तू आगरी समाजाचा सम्राट आहेस. ग्लोब ट्रॉटर म्हणजे काय? जगभ्रमंती करणारा. आणि हे काय?
नाही, खरंच मला थोडं मराठी पण बरोबर बोलता येत नाही, हिंदी पण येत नाही.
इंग्लिश पण बोला, इंग्लिश पण बोला मध्ये मध्ये.
Thank you मित्रांनो, तुम्ही आले. महत्वाचा वेळ काढून तुम्ही आले.
म्हणजे काय
Happy birthday. अरे हो, हे काय वासुदेव सर, हे काय लाईनीचा कोणी फायदा घेतच नाहीये काय? हा? लाईनीचा फायदा घ्या ना. हे काय चाललंय? काय दर्शन हे काय- अरे हे उलटी लाईन कुठे लावली अशी? सर बघा कसं करतात.
काय ते तीर्थ पाहिजे तर घ्या ना जेवायच्या अगोदर.
अरे बायकोने तिकडे उपवास केला आणि तू म्हटलं तीर्थ पितोयस.
तीर्थ तर पहिलं घ्या ना.
आपण घेऊन येऊ का मग?
यशवंत, यशवंत,
पाहिजे का?
यशवंत, हे पाऊस पडतोय, यशवंतला पाऊस लागतोय.
काय झालं, जागाच नाही ना मग.
फुल पॅक. हो आरडे, आपला दोन डिश घ्या. पांडेजी.
पंढरी सेठ.
पंढरी सेठ फडकेवाला. कुठल्या मंडळामध्ये प- कुठल्या मंडळामध्ये?
याला सांगू नको हा. आम्हाला तो पसरवतो सगळं.
Friend for ever. अच्छा, फ्रेंड फॉर एवर ना. अरे यार मग या, कुछ भी बोल मत यार. हा.
फ्रेंड फॉरवर्ड मध्ये हा आपला खास अ, संदीप संदीप खांबे आपला खास एक आहे.
चलो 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 चलो. बघा ना तुम्ही.
ठाकरे सरांचा वाढदिवस म्हणजे अ, खूप अशी मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हम्म.
म्हणजेच अ, ठाकरे साहेब हे जरी सर्वांसाठी साहेब जरी असले तरी माझ्यासाठी खूप चांगला मित्र आहे.
हा. हा Very good.
त्याचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही एवढे आनंदी आहोत की आज त्यांनी इथे शंभर लोकांना जेवण खायला घातले.
हा. नाही नाही.
वेगळ्या भाषेत आम्ही बोलतो आणि अशा मित्राचा आज बेचाळीसवा वाढदिवस आहे.
हा.
असं वाटत नाही बेचाळीसच्या वाटतोय.
फोर्टी टू वाटत नाही फोर्टी टू फिफ्टी टू असणार, फोर्टी टू नसणार.
चोवीसचा वाटतोय आणि ह्या चोवीस
चला, बरं वाटलं आम्हाला, खूप छान वाटलं तुम्ही गेलात.
चॉकलेट बॉय तो आमचा.
काय काय?
चोवीस वर्षाचा चॉकलेट बॉय.
चोवीस वर्षाचा कोण तुम्हाला बोले का चोवीस वर्ष तुम्ही?
ते काय अं, विनंतीस मान देऊन आले, thank you.
Vasudev सरांना काहीतरी बोलायचं. वासुदेव.
नॉलेज आहे. हे मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, हे कोणी गायलेलं गाणं आहे?
अरे लता मंगेशकरने गायलं. एक मिनिट, त्यांना काहीतरी बोलायचं आहे.
लता मंगेशकर.
धन्यवाद. पहिलं कुठलं तुमचं युट्यूब चॅनल? हा?
हा?
संदीप संदीप इलेव्हन ना?
हा.
युट्यूब चॅनल.
हा.
सर्वप्रथम आम्ही युट्यूब
हा.
चल ना बाबा,
चॅनल
हो.
रेडी. गणेश त्याला जायचं उरेकरला.
तुझं नावच नाही घेतलं.
हो, आज तुमचा वाढ, एक मिनिट थांबा.
हॅलो, खूप आज अ, वाढदिवसाचा होता माझा. वाढदिवसानिमित्त आज सर्व मित्र आलेले. चांगल्या प्रकारे त्या मित्रांनी माझा वाढदिवस सेलिब्रेशन केलेलं आहे आणि या वाढदिवसात सर्वांनी मला सेलिब्रेशन करून आणि आशीर्वाद पण भेटलेले आहेत. तर आता माझे एक संदीप मित्र आहेत, संदीप खांबे, यांचं एक चॅनल आहे, त्यांचा तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.
So मित्रांनो, खूप छा छान प्रकारे आमचे ठाकरे सर यांचा जो वाढदिवस होता तो सेलिब्रेशन झालेला आहे, साजरा झालेला आहे. सर्वांनी फुल एन्जॉय आणि धमाल केलेली आहे. पण त्यांनी त्यांच्याकडनं जेवण ठेवलं होतं, सर्वजण पोट भरून जेवलेले आहेत आणि कार्यक्रम खूप छान प्रकारे झालेला आहे आणि कार्यक्रम आता संपलेला आहे. सो मी रिक्वेस्ट करतो या चा या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हा ब्लॉगला मी इथे एंड करतोय. धन्यवाद मित्रांनो. Thank you, thank you, thank you.
Bye bye, thank you.